रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव येथील आजचे म्हणजे दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. तर चला मित्रांनो, जाणून घेऊयात लासलगाव येथे आज किती वाहनांचा लिलाव झाला, आज लासलगाव येथे कांद्याचे बाजारभाव कसे निघाले, कालच्या तुलनेमध्ये बाजारभावामध्ये काय बदल होते, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. मित्रांनो, लासलगाव येथे आज एक हजार एकोणीस वाहनांचा लिलाव हा झालेला आहे. मित्रांनो, कालचा जर विचार केला तर एक हजार चोपन्न वाहनांचा लिलाव काल लासलगाव येथे झाला होता. आज एक हजार एकोणीस वाहनांचा लिलाव लासलगाव येथे कांद्याचा झालेला आहे. मित्रांनो, सरासरी कांद्याचे बाजारभाव लासलगाव येथे आज एक हजार आठशे रुपयापासून एक हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे आज लासलगाव येथे विकले आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज नवीन कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. मित्रांनो, कालच्या तुलनेमध्ये आज लासलगाव येथे सरासरी कांद्याच्या भावामध्ये दोनशे रुपयांची घसरण बाजारभावामध्ये आज दिवसभरामध्ये झालेली पाहावयास मिळाली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.